कोल्हापूरच्या राजकीय रिंगणात महाविकास आघाडीचा धडाका, स्वाभिमानी शेतकऱ्यांसोबत नवे गठबंधन, ग्रामीण भागात सत्तेचा खेळ बदलणार का? मित्रांनो, कोल्हापूर जिल्हा हा नेहमीच राजकीय संघर्षाचा थरारक रिंगण म्हणून ओळखला जातो. शेतकरी, सहकार आणि सामाजिक न्यायाच्या मुद्द्यांवर येथील राजकारण नेहमीच उफाळून येते. आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी राजकीय वातावरण फक्त तापलेले नाही, तर ते पूर्णपणे बदलण्याच्या मार्गावर आहे. महाविकास आघाडीने एकत्र येऊन लढण्याचा निर्णय घेतला असून स्वाभिमानी शेतकरी संघटनेला सामील करण्याची तयारी सुरू केली आहे. दुसरीकडे सत्ताधारी महायुतीत मात्र गटबाजी आणि स्वतंत्र लढतीचे वाद सुरू आहेत. या निवडणुका फक्त नगर परिषदा किंवा पंचायतींच्या सत्तेसाठी नाहीत, तर भविष्यातील विधानसभा आणि लोकसभेच्या राजकीय समीकरणांचा दाखला देणारा ठरणार आहे. चला, या राजकीय घडामोडींचा सविस्तर आढावा घेऊया, ज्यामुळे कोल्हापूरच्या राजकीय रंगमंच पुन्हा एकदा रंगीबिरंगी होईल. चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmH. कोल्हापूर शहरात झालेल्या महत्त्वाच्या बैठकीत हा निर्णय अंतिम झाला. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री सतेज पाटील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार विनायक राऊत आणि आमदार सुनील प्रभू यांच्यात उपस्थितीत झालेल्या या बैठकीत महाविकास आघाडीतील तिन्ही घटक पक्ष म्हणजेच काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट एकत्र येऊन सर्व नगर परिषदा, नगर पंचायती आणि इतर स्थानिक संस्थांच्या निवडणुका संयुक्त बॅनरखाली लढण्याचे ठरवले. ही एकजूट केवळ घोषणा नाही, तर प्रत्यक्ष रणनीती आखण्याची सुरुवात आहे. जागा वाटपाचा निर्णय स्थानिक स्तरावर पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये चर्चा करून लवकरच घेतला जाणार असल्याचे नेत्यांनी सांगितले. या निर्णयाचा सर्वात मोठा फायदा म्हणजे मतविभाजन टाळणे. पूर्वीच्या निवडणुकांमध्ये महाविकास आघाडीतील पक्ष एकामेकांविरुद्ध उभे राहत असत, ज्यामुळे मतदारांचे अर्धे मत वाया जायचे. आता एकत्र लढण्याने विशेषतः शहरी भागात जसे की जयसिंगपूर, कागल किंवा शिरोळमध्ये एमव्हीएला स्पष्ट बहुमत मिळण्याची शक्यता आहे. सतेज पाटील म्हणाले, कोल्हापूरच्या जनतेने नेहमीच एकजुटीला प्राधान्य दिले आहे. ही निवडणूक आम्ही विकास आणि सामान्य माणसाच्या हक्कांसाठी लढणार आहोत. या एकजुटीमुळे स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाची लहर उसळली असून प्रचार मोहिमा आता संयुक्तपणे राबवल्या जाणार आहेत. दुसरीकडे सत्ताधारी महायुती म्हणजेच भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट कडून मात्र एकजुटीचा अभाव दिसत आहे. अनेक ठिकाणी स्थानिक नेते स्वतंत्र उमेदवारी दाखल करण्याच्या तयारीत आहे. उदाहरणार्थ कोपिली सारख्या ठिकाणी भाजप स्वबळावर लढण्याचा निर्धार करत असल्याचे वृत्त आहे, ज्यामुळे महायुतीतील मित्र पक्षांमध्ये वाद पेटण्याची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील गडहिंग्लज किंवा हातकणंगली सारख्या भागात स्थानिक गटबाजीमुळे महायुतीचे मते विभागण्याची भीती आहे.
राजकीय विश्लेषक म्हणतात, महायुतीत गटांतर्गत स्पर्धा वाढली आहे, तर एमव्हीएची एकजूट ही त्यांच्यासाठी मोठी धोक्याची घंटा आहे. पूर्वीच्या पंचायत समिती निवडणुकाप्रमाणे येथेही स्थानिक आघाड्या स्वतंत्र लढत असतील, ज्यामुळे एमव्हीएला फायदा होईल. या एकजुटीत सर्वात रोचक आणि खरी बदल घडवणारा मुद्दा म्हणजे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा सहभाग. राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखालील ही संघटना कोल्हापूरच्या शेतकऱ्यांची खरी ताकद आहे. दरम्यान महाविकास आघाडीने स्वाभिमानी शेतकरी संघटनेला आघाडीत सामील करण्याची तयारी सुरू केली असून पुढील 2 दिवसात छत्रपती शाहू महाराज यांच्या उपस्थितीत विशेष बैठक होणार आहे. जर हा सहभाग असेल तर कोल्हापूरच्या राजकारणात खरा धुमाकूळ घडेल. का हा सहभाग महत्वाचा आहे, चला जाणून घेऊया. कोल्हापूर हा शेतकरी आणि सहकार राजकारणाचा बालेकिल्ला आहे. येथे गोकुळ, वारणा, शाहू, मयूर आणि स्वाभिमानी सारख्या दुग्ध संघटनांमुळे शेतकऱ्यांचे राजकीय वजन भरपूर आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा सहभाग झाल्यास ग्रामीण भागातील 12 पंचायत समित्या आणि नगर पंचायतींमध्ये जसे आजरा किंवा चंदगड एमव्हीएची पकड मजबूत होईल. शेतकऱ्यांच्या मुद्द्यांवर जसे कांद्यांच्या किमती, दुष्काळ निवारण, सहकारी संस्थांच्या निवडणुका आणि शेतीसाठी कर्ज, स्वाभिमानी शेतकरी संघटनेची ताकद एमव्हीएला नवे मतदार आणेल. पूर्वीच्या निवडणुकांमध्ये शेतकऱ्यांचे मते विभागले जात असत, पण आता एकत्र आल्याने ग्रामीण मतदारांना एकच पर्याय मिळेल. या सहभागाचे संभाव्य फायदे काय, चला जाणून घेऊया. सर्वप्रथम ग्रामीण भागात बहुमत. कोल्हापूरच्या 70% मतदार ग्रामीण भागात आहेत. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतील, ज्यामुळे पन्हाळा, मुरगुड किंवा कुरुंदवाडसारख्या ठिकाणी एमव्हीएला 20 ते 30% जास्त मते मिळू शकतात. मग सहकार क्षेत्रात वर्चस्व. गोकुळ सारख्या संस्थांच्या निवडणुकांमध्ये झालेल्या संघर्षानंतर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा सहभाग महायुतीला, विशेषतः हसन मुश्रीफ सारख्या नेत्यांना धक्का देईल. शेतकऱ्यांच्या हक्कांसाठी एकत्र आवाज उचलला जाईल. मग युवा आणि महिला मतदार. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून शेतकरी कुटुंबातील युवक आणि महिलांना प्राधान्य मिळेल, ज्यामुळे विविधता वाढेल आणि मतदान टक्केवार 10% ते वाढू शकते. मग दीर्घकालीन फायदा. ही एकजूट भविष्यातील विधानसभा निवडणुकांसाठी आधार तयार करेल, ज्यामुळे कोल्हापूरमध्ये एमव्हीएचे नेते सतेज पाटील यांचे वजन वाढेल. राजकीय निरीक्षक संजय देशमुख म्हणाले, स्वाभिमानाचा सहभाग हा केवळ आकडेवारी नाही, तर शेतकऱ्यांच्या असंतोषाला एकत्र आणणार आहे. महायुतीला ग्रामीण भागात अडचणी येतील आणि एमव्हीएला शेतकरी मित्र म्हणून नवे ब्रँड मिळेल.
राज्य निवडणूक आयोगाने नुकताच 246 नगर परिषदा आणि 42 नगरपंचायतीच्या निवडणुकाचा कार्यक्रम जाहीर केला. कोल्हापूर जिल्ह्यात आजरा आणि चंदगड या दोन नगरपंचायतांसह गड हिंगलज, हातकणंगली, हुपरी, जयसिंगपूर, कागल, कुरुंदवाड, मलकापूर, मुरगुड, पन्हाळा, शिरोळ आणि पेठ वडगाव या 11 नगर परिषदांचा समावेश आहे. या सर्व ठिकाणी एमव्हीए विरुद्ध महायुतीसह स्थानिक अपक्ष किंवा स्वतंत्र गटांची तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे. निवडणुका 2 डिसेंबरला होणार असून 3 डिसेंबरला मतमोजणी होईल. 10 नोव्हेंबर पासून प्रचार सुरू होईल आणि मंगळवारी लागू झालेल्या आचारसंहितेमुळे पक्षांची धावपळ वाढली आहे. उमेदवार ठरविणे, प्रचार नियोजन आणि नेत्यांची चर्चा यांना वेग आला आहे. महायुतीकडून हसन मुश्रीफ सारखे नेते ग्रामीण भाग मजबूत करण्याचा प्रयत्न करत असेल तरी यांच्यावर अंतर्गत दबाव आहे. एमव्हीए कडून मात्र संयुक्त रॅली आणि घराघरापर्यंत पोहोचण्याची मोहीम राबवली जाणार आहे. या निवडणुकांमधून निधीचे वाटप, रस्ते, पाणी आणि शहरी विकासाचे मुद्दे प्रमुख असतील. कोल्हापूरच्या जनतेने ठरवणार भविष्य. कोल्हापूरच्या या निवडणुका फक्त सत्तेच्या खेळासाठी नाही, तर सामान्य माणसाच्या हक्कांसाठी आहे. महाविकास आघाडीची एकजूट आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा संभाव्य सहभाग हा ग्रामीण शहरी एकत्रीकरणाचा प्रतीक आहे, जो महायुतीच्या स्वतंत्र हालचालींना तोंड देईल. जर स्वाभिमानी शेतकरी संघटना सामील झाली तर कोल्हापूरच्या शेतकरी राजकारणात नवे युग सुरू होईल, ज्यात शेतकऱ्यांचे हित प्राधान्य मिळेल. पण शेवटी हे सर्व मतदारांच्या हातात आहे. 2 डिसेंबरला कोल्हापूरच्या रिंगणात कोण बाजी मारेल हे पाहण्यासाठी आम्ही तयार आहोत. कोल्हापूरच्या जनतेला शुभेच्छा. तुमच्या एका मताने इतिहास घडेल. बाकी तुमचे काय मत या पूर्ण प्रकरणावर आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा bolmH आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.